नमस्कार मित्रांनो, तुमचं @Omkar99 व्लॉग्समध्ये स्वागत असा. तर आज आपण जातलो रक्षाबंधनला राखी बांधव ईस्टला. तर 9:20ला निघाचा, तर आता 8:15 वाजलेले असत. तर आपण थोड्याच वेळात निघतलो. तर मी तोपर्यंत आंघोळ करून येतोय आणि तुम्ही बघत राहा @Omkar99 vlog. मित्रांनो, आपण आता रेडी झालेलो असू, तर आता आपण निघाया. तर चला निघाया. वाटेतलो प्रवास जो काय असा तो मी तुमका नक्की दाखवतलोय. तर ईस्टला जाऊ खूप मजा येते. तर चला, तर हडे आपण आता पोचलो. तर ह्योच रस्तो तुमका माहिती आहे काय, ब्रिजच्या राईटनं नाही जायचा, ब्रिजच्या सरळ जाऊन राईटला जायचा. म्हणजे लालन कडसून नाही जाऊ वया, च्या पुढसून जाऊ वया. सोफल केक शॉप च्या इसून राईट मारून येवचो रस्तो ईस्टला. तर तुम्ही पण या, हैसून जवळ पडतो तुमका. तर आता पुढे चाललो हळूहळू, बघू शकतात. आता डायरेक्ट कडे येतलो पाणीपुरी चाटवाल्याकडे बाहेर पडतलो, बस स्टँडकडे बाहेर पडतलो. तर मी आता मामीकडे पोचलोय. काय तुमका करतोय व्हिडिओ, करतोय, व्लॉग चालू करतोय. तोपर्यंत tata bye bye.
शिकलो कोण पुसकून गेला.
Wait wait.
हे झालं तर उडा.